नमस्कार मित्रांनो, आज या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत वादग्रस्त राजकीय मुद्द्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. हा मुद्दा आहे प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दलच्या धक्कादायक वक्तव्याचा. हे वक्तव्य फक्त एका नेत्याचे मत नाही, तर ते महाराष्ट्राच्या इतिहास, समाज आणि राजकारणाला हादरवून टाकणारे आहे. मी आज तुम्हाला या वक्तव्याची पूर्ण पार्श्वभूमी, इतिहासातील सत्यता, राजकीय प्रतिक्रिया, दोन हजार पंचवीस या काळातील त्याचे परिणाम सांगणार आहे. तर चला सुरू करूया. मित्रांनो, बच्चू कडू यांचे वादग्रस्त वक्तव्याची संपूर्ण प्रा पार्श्वभूमी आणि संदर्भ काय ते आधी समजून घेऊया. बच्चू कडू हे महाराष्ट्रात शेतकरी हक्क, अपंग कल्याण आणि सामान्य माणसांच्या मुद्द्यांसाठी आक्रमकपणे लढणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या प्रहार जनशक्ती पक्ष हा एक छोटा पण प्रभावशाली पक्ष आहे, जो महायुती किंवा महाविकास आघाडीशी वेळोवेळी जोडला गेलेला आहे. नुकत्याच म्हणजे दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबर महिन्यात बुलढाणा जिल्ह्यातील पातुर्डा गावात आयोजित राज्यव्यापी शेतकरी हक्क परिषदेत ते बोलत होते. या परिषदेत शेतकऱ्यांच्या समस्या, कर्जमाफी आणि वतनदारी प्रथेच्या इतिहासावर चर्चा करताना त्यांनी एक वादग्रस्त विधान केले. ते म्हणाले, छत्रपती संभाजी महाराजांनी वतनदारी बंद केली म्हणून त्यांच्या सासऱ्यांनीच त्यांची हत्या केली आणि नाव औरंगजेबचे घेण्यात आले. या वक्तव्याचा संदर्भ असा आहे की बच्चू कडू शेतकऱ्यांच्या शोषणावर बोलत होते. त्यांच्या मते वतनदारी हे एक लुटीची पद्धत होती, ज्यात जमीनदार आणि वतनदार शेतकऱ्यांची लूट करत होते. छत्रपती संभाजी महाराजांनी ही प्रथा बंद करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे त्यांना विरोध झाला. कडू यांनी हे विधान संताप आणि शेतकरी दुःखातून केले असल्याचे नंतर स्पष्ट केले. ते म्हणाले, वतनदारी ही गुलामशाही, निजामशाही आणि आदिलशाही चालवणारी लुटीची यंत्रणा होती. ती बंद केल्याने संभाजी महाराजांना मारण्यात आले. पण या विधानाने महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली, कारण संभाजी महाराज हे maratha इतिहासातील शौर्याचे प्रतीक आहेत आणि त्यांच्या मृत्यूचे श्रेय औरंगजेबाला देण्यात आले. मित्रांनो, आता बोलूया इतिहासाबद्दल. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म सोळाशे सत्तावन्न साली झाला आणि मृत्यू सोळाशे एकोणनव्वद. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र आणि maratha समा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा काळ मुघलांविरुद्धच्या संघर्षाचा होता.
इतिहासकारांच्या मते सोळाशे एकोणनव्वदमध्ये फेब्रुवारी महिन्यात संभाजी महाराजांना संगमेश्वरजवळ मुघल सेनापती मुकर्रब खानने पकडले. हे पकडले जाणे काही maratha सरदारांच्या विश्वासघातामुळे शक्य झाले, ज्यात त्यांच्या जवळच्या लोकांनी मुघलांना माहिती दिली. त्यानंतर त्यांना औरंगजेबासमोर हजर करण्यात आले. औरंगजेबाने त्यांना इस्लाम स्वीकारण्यास सांगितले, पण संभाजी महाराजांनी नकार दिला. मुघल खाते सांगतात की संभाजी महाराजांनी औरंगजेब आणि इस्लाम पैगंबर मोहम्मद यांचा अपमान केला आणि बुरहानपूरमध्ये इस्लिम मुस्लिमांवर अत्याचार केल्याच्या आरोपावर उलेमांनी त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्यानंतर खाफी खान आणि ईश्वरदास नगरसारख्या इतिहासकारांच्या मते संभाजी महाराज आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना लाल गरम लोखंडाने डोळे फोडण्यात आले आणि क्रूर यातना देण्यात आल्या. शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळजापूर भीमा नदीच्या काठावर, म्हणजे आजच्या पुणे जिल्हा, येथे त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. काही खात्यात सांगितले आहे की त्यांचे शरीर तुकडे करून नदीत फेकण्यात आले. हे तथ्य Advance Study in the History of Modern India, Mehta दोन हजार पाच, the Mughal empire, Richards एकोणीसशे त्र्याण्णव आणि छत्रपती संभाजी गोखले एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरसारख्या ग्रंथात नोंदविलेले आहेत. बच्चू कडू यांचा दावा की सासरच्या लोकांनी म्हणजे सासऱ्यांनी हत्या केली, हा इतिहासाशी विसंगत आहे. संभाजी महाराजांच्या सासऱ्यांचा म्हणजेच पिलाजी शिर्के किंवा संबंधित उल्लेख विश्वासघाताच्या संदर् संदर्भात येतो, पण मुख्य दोषी औरंगजेब आणि मुघल सेना होती. वतनदारी प्रथा बंद करण्याचा प्रयत्न संभाजी महाराजांनी केला, पण त्यामुळे त्यांचा वध झाला असा ठोस पुरावा नाही. उलट ही प्रथा शिवाजी महाराजांच्या काळापासून सुधारण्याचा प्रयत्न होता आणि त्या प्रथेतून शेतकऱ्याचं शोषण व्हायचं अशी ओळख होती. मित्रांनो, अतिरिक्त माहिती सांगायची झाल्यास वतनदारी ही मध्ययुगीन प्रथा होती, ज्यात वतनदारांना जमिनीचे हक्क मिळत, पण ते शेतकऱ्यांची लूट करत. संभाजी महाराजांनी ती बंद करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे काही सरदार नाराज झाले, पण हे त्यांच्या मृत्यूचे कारण नव्हते. मित्रांनो, बच्चू कडू यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी कडू यांना शेतकऱ्यांना हिंसक मार्ग दाखवण्याऐवजी योग्य मार्गदर्शन करा असे सांगितले, तर माणिकराव कोकाटे यांनी हे विधान बालिशपणा म्हणून अशी टीका केली.
शिवसेना आणि भाजपानेही या विधानाची निंदा केली, कारण संभाजी महाराज हे हिंदुत्व आणि maratha अभिमानाचे प्रतीक आहेत. दुसरीकडे काही शेतकरी संघटनांनी कडू यांचे समर्थन केले, कारण ते शेतकरी शोषणावर बोलत होते. मित्रांनो, हे वक्तव्य maratha समाज, इतिहासप्रेमी आणि संभाजी महाराजांच्या भक्तांमध्ये रोष निर्माण करू शकते. महाराष्ट्रात यापूर्वी संभाजी भिडे यांच्या विधानांमुळे आंदोलने झाली आहेत आणि हेही तसेच ध्रुवीकरण घडवू शकते. विशेषतः ओबीसी आणि शेतकरी वर्गात कडूंची पकड मजबूत आहे, त्यामुळे समाजात फूट पडू शकते. मित्रांनो, अशी वक्तव्ये नेत्यांना राजकीय फायदा किंवा नुकसान करू शकतात. भविष्यात हे इतिहासाच्या मुद्द्यावर राजकारण अधिक विषारू ठरू शकते. हे वक्तव्य शेतकरी मुद्द्यांना इतिहासाशी जोडण्याचा प्रयत्न असू शकतो, पण ते इतिहासाची तोडमोड म्हणून टीकेचे लक्ष्य बनले आहे. शेवटी नेत्यांनी अशी विधाने करताना इतिहासाची सत्यता आणि लोकभावनांचा विचार करावा, अन्यथा समाजात फूट आणि राजकारणात अस्थिरता येते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बच्चू कडूंचे वक्तव्य योग्य आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.